नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज एका दमदार विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चा जास्त वेळ राहणार नाही, परंतु फार महत्त्वाची चर्चा ही आजची असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून चालू घडामोडीची जी तुमची जी काही कटकट असते किंवा चालू घडामोडीचा अभ्यास करा कसा करायचा, मुद्दे कुठून घ्यायचे, हा जो काही तुमचा जो काही कटकट आहे याच्यावरती आज आपल्याला तोडगा हा काढायचा आहे. बोर्डवरती तुम्हाला दिसलेलंच असेल, एक साप्ताहिक आहे वर्तमान निर्णय म्हणून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचलेलं दर्जेदार हे साप्ताहिक आहेच आणि तुम्ही हे वाचलेलं पण असेल. परंतु ह्या साप्ताहिकामधून नेमकं काय वाचायचं? आता साप्ताहिक सांगितलं की प्रत्येक मंगळवारी हे प्रकाशित होत असतं, पब्लिश होत असतं आणि तुमच्यापर्यंत मोफत मिळत असतं. इथे बघा, रामनाथ आंबाडे सरांनी मुख्य संपादक आहे ते, त्यांनी मोफत महाराष्ट्रातील गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून दिलेलं आहे. फार मोलाचं काम असते, साधं काम अजिबात नसतं, लक्षात ठेवा. आणि याला प्रचंड खर्च येतो आणि ते मोफतमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतात आणि याचा फायदा घेऊन हे तुम्ही वाचून नोकरी मिळवतात, फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे बघा, आपल्याला आजच्या पेपरमध्ये किंवा हा वर्तमान निर्णय आहे याच्यामध्ये नेमकं काय वाचायचं, कोणते कोणते मुद्दे महत्वाचे आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्यापूर्वी इथे तुम्ही बघू शकतात, अंकांची पीडीएफ कॉपी व्हॉट्सॲपला मोफत मिळवण्यासाठी आमच्या खालील नंबरला हाय करा. आता हा जो क्रमांक आहे ह्या नंबरवरती व्हॉट्सॲप नंबर आहे, तुम्ही हाय करा, तुम्हाला अंकांची जी काही कॉपी आहे ती मोफतमध्ये तुम्हाला पीडीएफ मिळेल. आणखी काय पाहिजे याच्यापेक्षा मोठं? आणखी तुम्हाला वाटतंय सर पण हे झालेले मला आणखी भरपूर पेपर पाहिजे, काय हरकत नाही. त्याच्यासाठी बघा सरांनी एक वेबसाईट तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे, वेबसाईट बनवलेली आहे, ती वेबसाईट तुम्हाला इथे दिसत असेल. बघा, वर्तमान निर्णय डॉट कॉम या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट केल्यानंतर आतापर्यंत जेवढेही झालेले अंक आहे ते तुम्हाला अवेलेबल होतील, तेही तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा मी मोफतमध्ये विद्यार्थ्यांना हे अवेलेबल करून देत असतो. तर चला आज आपण चर्चा करू ह्या नेमकं वर्तमान निर्णय हा जो काही साप्ताहिक आहे याच्यामध्ये कोणते कोणते मुद्दे चांगले आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही वाचायला पाहिजे. एक तर प्रत्येक आठवड्याला तुम्ही वाचल्यानंतर तुमची लिंक ही चांगल्या पद्धतीने लागेल, त्यामुळे प्रत्येक आठवड्याला वाचा. बघा, हे पहिलं पेज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, काही महत्वाचे जे हॉटकीज आहे, महत्वाचे पॉईंट आहे त्याच्यावरती चर्चा असते. जसं की महाराष्ट्र पोलीस दलात दहा हजार पदांची मेगा भरती, याच्यावरती इथे माहिती आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे महाराष्ट्रात खेळाडूंना शासकीय नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण सुधारित धोरण जाहीर, म्हणजे धोरण पण इथे तुम्ही वाचू शकतात. अशा पद्धतीचे हे काय आहे पहिलं पेज हे चालूच आहे अजून. त्यानंतर इथे काही जाहिराती आहे, आपली ही जाहिराती इथे तुम्हाला ही दिसेलच. गुरुपौर्णिमा निमित्त आपण ऑफर लॉन्च केलेली आहे, तुम्ही जी गुरुदक्षिणा देणार ती आम्ही घेणार, अशी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त एक ऑफर लॉन्च केलेली आहे. पण कुणाकुणासाठी? तलाठी वनरक्षक Police Bharti बॅच आणि महाराष्ट्रातील तमाम सरळ सेवेसाठी आपण हे अवेलेबल करून दिलेलं आहे. Online Offline बॅच आहे. एकोणावीस जुलै प्रवेश घेण्याची शेवटची मुदत आहे. एकवीस जुलैपासून ब्लॉकबस्टर एच डी क्वालिटीचे लेक्चर आपले सायंकाळी सुरू होतील. त्याचा आनंद घेऊन सरकारी नोकरी तुम्ही मिळवू शकता. पुन्हा सांगतो, विदाऊट मार्गदर्शन नोकरी मिळेल पण दहा वर्ष पण लागू शकतात आणि मार्गदर्शन घेतलं तर फार लवकर नोकरी मिळेल, वेळ वाचेल आणि वेळ वाचला की तरक्की होईल, शेवटी तुमच्या हातामध्ये आहे. इथे तुम्ही संपर्क करू शकता आणि संपर्क केल्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळेल. अशा पद्धतीची आपली बॅच आहे. आता पुन्हा जाऊ आपण की हे जे काही पेपर आहे याच्यामध्ये काय वाचायचं आपण. बघा, नेहमी तुमचं रडणं असतं, सर मग एखादी जाहिरात आली की आम्हाला सांगा ना. काही गरज नाही सांगण्याची. इथे बघू शकता तुम्ही रोजगार संधी, कोणत्या कोणत्या रोजगाराच्या संधी आहे त्या इथे सरांनी अवेलेबल तुम्हाला करून दिलेल्या आहे. व्यवस्थित वाचा, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बसता अप्लाय करा, खटकनी पेपर द्या, सिलेक्शन करा आणि गुलाल टाका. चालेल, बघूया. बघा सगळ्या रोजगाराच्या संधी इथे सरांनी अवेलेबल हे करून दिलेलं आहे, रोजगार संधी. त्यानंतर पुढे हा थर्ड नंबरचा पेज आहे. इथे बघू शकता तुम्ही पुरस्काराने नियुक्त्या, जे रिसेंटली जे जे अवॉर्ड मिळालेले आहे आणि नियुक्त्या म्हणजे रिसेंटली नवीन नवीन मोठ्या मोठ्या पदांची अपॉइंटमेंट झालेली आहे. रिसेंटली तुम्हाला माहिती असेल रॉ ची अध्यक्षाची नियुक्ती झालेली आहे. मग अशा माहिती याच्यामध्ये ह्या पेजमध्ये असतात. भारताच्या ब्राह्मोस गुप्तहेर यंत्रणेला नवे नेतृत्व, बघा इथे हे नवीन आहे. हे बघा रॉ मी तुम्हाला सांगितलेलं होतं त्या पद्धतीने इथे अशा पद्धतीची चांगली दर्जेदार एकदम ब्रँडेड ही काय आहे माहिती आहे. या ठिकाणी कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. राकेश कुमार राज्याचे नवीन मुख्य सचिव, मग फक्त राकेश कुमार राज्याचे मुख्य सचिव एवढंच आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे का नाही? मग मुख्य सचिव म्हणजे काय, तर अशी संपूर्ण तुम्हाला दर्जेदार क्वालिटी माहिती या ठिकाणी मिळते आणि तुमच्या नॉलेजमध्ये एक नेक्स्ट लेवल ची भरही पडत असते. पुढे बघू आपण काय काय आहे ते. नंतर चार नंबरचा जो पेज आहे बघा, MPSC सराव प्रश्नपत्रिका. काही तुम्हाला क्वेश्चन पेपर इकडून तिकडून विकत घेण्याची गरज नाही, मॉक टेस्ट लावण्याची गरज नाही, टेस्ट विकत घेण्याची गरज नाही. Free मध्ये तुम्हाला सराव पेपर इथे अवेलेबल करून दिलेला आहे. MPSC चालू घडामोडी सराव प्रश्न दोन हजार पंचवीस वाचा, मस्त आनंद घ्या, प्रेमाने वाचा, चांगल्या मनाने वाचा, म्हणजे त्याचा काय होईल, तुम्हाला फायदा होईल, शंभर टक्के फायदा होईल. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जेवढेही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी प्रत्येकांच्या मोबाईलमध्ये हा पेपर पाहिजे, प्रत्येकांच्या मोबाईलमध्ये. ती जबाबदारी तुमची, आमची जबाबदारी होती तुमच्यापर्यंत अवेलेबल करून देण्याची आमची जबाबदारी. इथे बघू शकता याच्यामध्ये बघा सगळे प्रश्न दिलेले आहेत त्यांनी, इकडे प्रश्नानंतर इकडे स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे. आणखी काय पाहिजे याच्यापेक्षा जास्त तर मला नाही वाटत की तुम्हाला मिळेल म्हणून. हे बघा सगळे दर्जेदार चांगले क्वेश्चन दिलेला आहे, व्यवस्थित वाचा प्रेमाने. त्यानंतर इथे इकडे बघा अग्निवीर भरती सराव पेपर पेज नंबर पाच. अग्निवीर जे आर्मी वगैरे ज्यांना बनायचे फोर्समध्ये त्यांच्यासाठी हा सराव पेपर इथे अवेलेबल करून देणार दिलेला आहे. ते इकडून तिकडून पेपर घेण्याची गरज नाही. हे सोडवलं तरी तुम्ही म्हणजे मला असं वाटतं की वैतागणार.
हे इकडून तिकडून पेपर घेण्याची गरज नाही, आन्सर की वगैरे दिलेला आहे, एकदम भारी मस्त चांगल्या पद्धतीने. स्पर्धा परीक्षेत करिअर निवडताना बघा इथे काही प्रसिद्ध जे काही लेखक असतात, जे जे अनुभवी लोक असतात, त्यांच्याकडून तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळतात की स्पर्धा परीक्षेत करिअर निवडताना काय काय करायला पाहिजे, काय काय नाही, हे तुम्हाला वाटलं तर वाचू शकता, ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे डिपार्टमेंट PSI उपयुक्त हे जे काही कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, त्यांनी ते सोडवलं तरी चालेल. मग बघा मराठी व्याकरणचे काही इथे थोडेफार प्रश्न वाचून घ्यायचे, त्याच्याने काय फरक पडतो, चांगला आहे, कुठून प्रश्न येईल भरोसा नाही. नंतर सहा नंबरचं पेज बघा, राष्ट्रीय घडामोडी. इथे काय आहे, नॅशनल न्यूज, राष्ट्रामध्ये ज्या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या राष्ट्रीय सगळ्या घडामोडी इथे दिलेल्या आहे. आरबीआयचा आर्थिक स्थिरता अहवाल जाहीर, प्राणी आणि वनस्पती शोध अहवाल दोन हजार चोवीस. तर अशा पद्धतीने ह्या पेजवरती सहा नंबरच्या पेजवरती सगळ्या आर्थिक घडामोडी बघा ना तुम्ही, रंगीत स्वरूपामध्ये इमेज हे ते किती वाचायला मजा येत असेल, किती जबरदस्त सोर्स हा तुमच्यापर्यंत मोफतमध्ये मिळतोय, याचा प्रचंड फायदा तुम्ही इथं घेताय. आणखी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना घ्यायला भाग पाडा. सात नंबरचा पेज आहे Police Bharti सराव प्रश्न. Police Bharti, पोलीस भरतीचं नाव प्रचंड आहे, त्याच्यासाठी हा सराव पेपर आहे, वाचा. आता हाच पेपर तुम्हाला तलाठीलाही कामी येईल, सगळ्यांना कामी येईल, वेगळं काही राहत नाही. व्यवस्थित याला सोडवा, गणित वगैरे सोडवा. इथे एक्सप्लेनेशन कदाचित दिलेलं नसेल माझ्या मते, तुम्ही एक्सप्लेन करा, दिलेलं नाही तर काही हरकत नाही. आठ नंबरचा पेज बघा, क्रीडा घडामोडी, स्पोर्ट्सच्या घडामोडी इथे सगळ्या दिलेल्या आहे. क्रीडा घडामोडी घडामोडी इथे दिले. स्मृती मानधना तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला. ओके, अशा पद्धतीने हे काय आहे तर क्रीडा घडामोडी या ठिकाणी आहे. आता पुढच्या याच्यामध्ये आपण जे आता रिसेंटली टेस्ट जिंकलेली आहे त्या टेस्ट बद्दल इथे माहिती येईल, तर तेही तुम्ही बघू शकतात. हे सगळं क्रीडा जे जे स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट्सशी संबंधित सगळ्या काही गोष्टी इथे चांगल्या दर्जाच्या तुम्हाला अवेलेबल करून दिल्या. नऊ नंबरचा पेज, नऊ नंबरचा, याच्यामध्ये बघा जागतिक घडामोडी. आता ह्या इंटरनॅशनल घडामोडी आहे सगळ्या, काय काय घडलेलं आहे वेगवेगळ्या देशांमध्ये, त्या सगळ्या काही घडामोडी या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले. हे तुम्ही वाचणं अनिवार्य आहे. जे जे वाचायचे नाही ते तुम्ही तुम्हाला सांगितलेले, काही काही कंपल्सरी आहे ते तुम्हाला वाचावं लागेल. नंतर बुलेटिन साप्ताहिक स्पर्धात्मक, हे बुलेटिन आहे संपूर्ण परीक्षाभिमुख अतिसंभाव्य वन लायनर, त्या वन लायनर आहे, हे पण तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. बघा वन लायनर ह्या पेजवरती सगळे वन लायनर आहे, महत्वाचे महत्वाचे वन लायनर. आठवड्याभराच्या सगळ्या घडामोडी याच्यामध्ये असतात, आठवड्याभराच्या संपूर्ण आठवड्याभराच्या घडामोडी याच्यामध्ये असतात, चांगल्या दर्जेदार. वेगवेगळे सोर्स तुम्हाला वापरायची गरज नाही, विकत घेण्याची गरज नाही, काही एक नाही काही नाही, परंतु रेग्युलर याला वाचा. रेग्युलर वाचल्यानंतर तुमची लिंक ही कंटिन्यू राहील आणि त्यानंतर तुम्हाला चालू घडामोडी, General Knowledge, जी एस, सामान्य अध्ययनाच्या मध्ये अडचणी तुम्हाला येणार नाही. आणि त्यानंतर हा पेपर तुम्ही समजा मंगळवारी आला तर एक चार दिवसामध्ये तुम्ही तो हळूहळू हळू वाचायला पाहिजे, नाही तर घेतला तो पेपर तुम्ही साप्ताहिक आणि एकाच दिवसात पूर्ण फिनिश असंही करू नका, मग तेही तुमच्या डोक्यात बसणार नाही. म्हणजे हे समजा newspaper आहे किंवा साप्ताहिक आहे किंवा मॅगझिन्स आहे किंवा असे काही छोटे छोटे मुद्दे असतात, हे म्हणजे आपलं जेवण नाही तर हे स्टार्टर आहे. त्यामुळे तुम्ही स्टार्टर सारखा यांचा उपयोग करायला पाहिजे नाश्ता म्हणून. फक्त दिवसातून असं पकडून चाललं की अर्धा तास पाऊण तास वाचा, त्यानंतर तुमचा मुख्य अभ्यास करा आणि त्यानंतर आणखी दुसऱ्या दिवशी वाचा. म्हणजे दिवसातून दोन जरी पेज वाचलं तुम्ही ते चार दिवसात तुमचं ते फिनिश होईल. आता शेवटचं जे पेज असतं याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती असतात, तुम्हाला वाटलं तर बघू शकता, नाही वाटलं तर नाही बघितलं तुम्ही तरी काही कंपल्सरी या ठिकाणी नाही. परंतु एक गोष्ट तुम्हाला मी सांगेल, हा जो ठोकळा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सध्या टॉप लेवलचा हा ठोकळा आहे. मेगा सामान्य ज्ञान के के भुतेकर सरांचं नोबेल पब्लिकेशनचं हा ठोकळा आहे. MPSC गट ब गट क राज्यसेवा पूर्व परीक्षा, MPSC गट ब गट क पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, महाराष्ट्रातील तमाम सरळ सेवा परीक्षांसाठी हा ठोकळा भयानक उपयुक्त आहे. त्यामुळे एक मिनिटाचाही विचार न करता हा ठोकळा तुम्ही घ्यायला पाहिजे. याच्यातून संपूर्ण सामान्य ज्ञानची तुमची उत्कृष्ट तयारी म्हणजे उत्कृष्ट तयारी होईल, एवढा छान हा ठोकळा आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा ठोकळा घ्यायचा आहे. बाकी बघू शकता, तुम्हाला जे जे आवडेल ते ते तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर इथे तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीला की अंक मोफत मिळवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला हाय करू शकता, तुम्हाला अंक मोफत मिळेल. आणि त्यानंतर ही गोष्ट विसरू नका, पण याच्याशिवाय तुम्ही कितीही अभ्यास केला तरी तुमचा अभ्यास हा अपूर्ण राहील आणि तुम्हाला नोकरी मिळेल की नाही ती खात्री मी देऊ शकत नाही. ही गोष्ट ती म्हणजे आपली ऑफर, गुरुपौर्णिमेची ऑफर, त्याचा लाभ घ्या. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ घेण्यासाठी सांगा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे शेअर करा. स्पेशल बॅच आपण सुरू करतो, स्पेशल एकदम ब्लॉकबस्टर बॅच, त्याच्यामध्ये संपूर्ण सरळ सेवेचं शिकवलं जाईल. आणि आगामी काळामध्ये तुम्ही बघितलेले, आगामी काळ म्हणण्यापेक्षा बघा ना, आत्ताच विधान भवनमध्ये अधिवेशन चालू आहे. मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं की एकशे पन्नास दिवसामध्ये आकृतीबंध तयार करा, किती जागा आहे कोणत्या कोणत्या विभागामध्ये, आणि जाहिरात सुरुवात करा. म्हणजे मोठी संधी आहे सरळ सेवेची, भयानक मोठी संधी, याचा लाभ घ्या आणि तुमचं जे काही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील एकही विद्यार्थी सुटायला नाही पाहिजे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा पेपर पोहोचवण्याची जबाबदारी तुमची. थांबू आपण इथे. धन्यवाद. Thank you, thank you very much.